माझं एकच ध्येय आहे की या समाजाचा विकास झाला पाहिजे. माझ्या घरामध्ये मी जशी प्रगती करण्याची इच्छा असते तसेच माझ्या गावची आणि माझ्या प्रभागाची प्रगती झाली पाहिजे. जेवढा मला वेळ देता येईल आणि जेवढा समाजासाठी विकास करता येईल, जेवढे निधी मिळतील तो विकास मी या ठिकाणी निधीतून करण्याचा माझा मनोदय आहे. आणि ज्या लोकांचा प्रतिसाद वाढता वाढता वाढत चाललेला आहे त्यामुळे मला खूपच आनंद आणि मी भारावून गेलेले आहे की लोकांकडूनच मला प्रतिक्रिया मिळतात की ताई खूप छान झालं आणि तुम्ही हा त्यावेळी निर्णय घेतला, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. तो ज्या त्यावेळेचा प्रश्न आहे, मी पाठीमागे जाऊन कोळसा उघडत बसणार नाही. मी त्याग केला, निष्ठा ठेवली, सर्व मतदारांना माहिती आहे की मी काय प्रामाणिकपणाने काम केलं होतं. पण परमेश्वराच्या मनात असेल की चांगलं काहीतरी घडवायचं असेल म्हणून ती वेळ ही वेळेला मला हे उबाठाचं पद मिळालं. त्या श्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास टाकला आहे त्यावेळेला आणि सर्व कार्यकर्ते माझ्या मनापासून कामाला लागले. अनपेक्षित घडलं, त्यामुळेच अनपेक्षितच सगळा विकास होणार आणि छान होणार, आम्ही सगळे निवडून येणार. हो, शिवसैनिक तसे पक्ष म्हणून आम्ही जरी असलो तरी पण माझे आणि त्यांचे संबंध पहिल्यापासून जिव्हाळ्याचेच होते. मी राजकारण 80% समाजकारण करते, 20% राजकारण करत असते, त्याचा मला आज फायदा होताना दिसतोय. असू द्या ना, आपल्याला काय, आपण आपल्या निष्ठेशी आणि प्रामाणिकपणाने कष्ट केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला काय भीती वाटायचं कारण नाही. मला तर अजिबात भीती नाही वाटत. आम्ही प्रचार असा जमल त्या पद्धतीने प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीने प्रचार करतो आहे, पण आम्हाला ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी पब्लिक मधूनच जास्त रिस्पॉन्स मिळाल्यामुळे आमचे आणखीनच उत्साह वाढत आहे आणि आम्ही असं थांबत नाही. ज्या ज्या आमचे नातेवाईक असतील, मित्र असतील, मैत्रिणी असतील, कोणी ओळखीचे असतील, सगळे जे ते आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. प्रस्थापितांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे ते झालं का नाही झाले समाज पाहतोय डोळ्यांनी. आणि जेव्हा कार्यकर्ता किंवा प्रतिनिधी चांगला असेल, त्याचं व्हिजन चांगलं असेल तर तो चांगली कामं करू शकतो. यांनी व्हिजनच ठेवलं नाही. आज मला जर मतदारांनी संधी दिली तर मी पुढच्या 25 वर्षा 50 वर्षाचं नियोजन करूनच काम हातात येईल. कारण आज या शहराजवळची गावं आहेत, झपाट्याने वाढतायत, कोणती सुविधा आज एवढा टॅक्स जातोय त्या पद्धतीने आम्हाला सुविधा मिळत नाही. आमचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रस्ता, पाणी आणि आरोग्य, क्रीडांगण, वयस्कर लोकांसाठी विरंगुळा केंद्र, ओपन जागेमध्ये छोटे छोटे गार्डन करणं, ह्या खूप महत्वाच्या गरजा आहेत, त्या यांनी करायला पाहिजे होत्या, त्या तेवढ्या पद्धतीत झाल्या नाही. चाकरमान्यांची आता ही गर्दी पहा तुम्ही, आजूबाजूला आमच्या किती गर्दी आहे, त्या गर्दीसाठी रस्त्याचं काम पहिलं महत्वाचं आम्ही हाती घेणार आहे. आणि त्या कामासाठी 2 वर्ष आम्ही सर्व सहकारी मिळून ग्रामस्थ म्हणून उपोषण करतोय. आझाद मैदानावर जाऊन आम्ही उपोषण भर पावसात केलं. त्या पद्धतीने लोकांच्या सहभागातून, पाठिंब्यातून मी जितका विकास मला करायची संधी मिळेल तेवढी तेवढे अनुदान घेऊन मी विकास करण्याचा प्रयत्न करणार प्रभागामध्ये. महिलांच्या समस्या म्हणजे पाणी येत नाही वेळेवर, टॅक्स वाढलेत, कुटुंबाला उदरनिर्वाहाच्या साधनासाठी जेव्हा लोक सकाळी चाकरमाने बाहेर पडतात ते वेळेत पोचत नाही, शाळेचे विद्यार्थी वेळेत पोचत नाही, मग ती चिडचिड घरात येते आणि महिलांना त्याच्यामुळं मानसिक ताण वाढतोय. तो ताण कमी होण्यासाठी मी माझ्या पद्धतीने जितका प्रयत्न करता येईल तो करणार आहे. हा, चालायचं ते आपण नवखे जुने काय नसतं, जे लोकांच्या भावना असतात ना त्या लोकांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
काय वाटतं आव्हान तुम्हाला?
मी कुणाला दुसऱ्यांना दोष देत बसणार नाही. मला काम करायचंय, मला संधी द्या, मी चांगल्या पद्धतीने काम करेन, माझी ही इच्छा आहे. मला कुणालाच दोष द्यायचा नाही. जे काय ज्याचं त्याचे कर्म, ज्याचं त्याचं कर्तृत्व असेल, मी माझं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. जेव्हा मला संधी मिळाली सरपंच असताना, जिल्हा परिषद सदस्य असताना, पोलीस कमिटीवरती मी रात्रीच्या 12 वाजू 2 वाजू त्यावेळेस सुद्धा मी जाऊन पोलीस स्टेशनलाही मदत करते किंवा कुठल्या कुटुंबाची काय गोष्ट घडली तर मी कधीच रात्रंदिवस विचार केलेला नाही की ह्याच्यापासून काय. मला एकच कळतं की समाजाचं हित आणि ही एका क्षणाची मदत ही एखाद्याच्या आयुष्याला कलाटणी देत असते. आणि हे काम करत असताना मी कधीच स्वार्थी भावनेने कामच केलेलं नाही, त्यामुळे जाईल त्या माणसांचा मला प्रतिसाद मिळतो आणि आनंदाने ते स्वीकारतात, ताई तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला, आम्ही एक होतो, आम्ही 10 जण तुमच्या पाठीमागे राहणार. आमचा विजय असेल, आमच्या या पूर्ण पॅनेलचा विजय असेल आणि तो विजय तुम्ही सगळ्यांनी आमचा द्विगुणित करण्यासाठी यायचा आहे त्या दिवशी.
नागरिकांचा प्रतिसाद अतिशय उत्स्फूर्त आहे, कारण आम्ही काम करत असताना आम्ही तुतारीकडनं जरी केलं असलं तरी आम्ही काम केलंय हे देखील मतदारांच्या लक्षात आहे. दमिष्टे कुटुंबांनी आंदोलनं असू द्या, निदर्शनं असू द्या, सोशल मीडियाद्वारे असू द्या, फेसबुक, इंस्टाग्राम सगळीकडे जाहीररित्या काही समस्या दाखवल्या, त्याचे सोल्युशन देखील करून दाखवलेले आहेत. आणि हे दमिष्टे कुटुंबावर पडलेला एक शिक्का, एक छाप ही लोकांच्या मनामध्ये आहे. पक्ष हे माध्यम आहे, परंतु पक्षाचं काम करत असताना कोणी काम केलंय याला प्रामुख्याने खूप महत्व आहे आणि ते महत्व दमिष्टे कुटुंबाने दाखवून दिलंय, हे नागरिकांमध्ये प्रामुख्याने चांगलं उठून दिसतं. नक्कीच आम्हाला असं वाटलं नाही सुप्रियाताईंकडनं आमच्या नावासाठी ताकद लागली असणारा अजूनही आम्हाला विश्वास आहे, परंतु 17 तारखेला नक्की कळेल की कोणी कोणी निगेटिव्ह बातमी दिली आणि 16 तारखेला ज्यांनी ज्यांनी निगेटिव्ह बातमी दिली त्यांना पश्चाताप होईल की आपण दमिष्टे कुटुंबाला निगेटिव्ह करण्यामध्ये पुढे होतो. विजन एकच आहे, जनतेसाठी आपल्याला नगरसेवक व्हायचं आहे. नगरसेवक झाल्यानंतर या भागाचा विकास करायचा आहे, कारण आम्ही याच गावचे नागरिक आहेत, आमच्या जागा, आमचे भाऊबंद याच गावातील आहे, इथलेच आहेत, याच भागातले आहेत. त्यामुळे धायरी-नऱ्हे वडगाव या भागातील विकास करणं एवढाच आमचा उद्देश आहे, एवढंच विजन आहे की पुढचे 25-50 वर्ष इथले नागरिक, इथली पुढची पिढी ही आनंदाने, मोठ्या गुण्यागोविंदाने आणि छान रीतीने जगली पाहिजे, वाढली पाहिजे, मोठी झाली पाहिजे.
चौरंगी लढत होते.
आता चौरंग असो, तिरंग असो, इथं फक्त मशाल आणि मशाल आणि मशाल.